आणि या दोघी पण आता तयारी करून यांना कुठं जायचं होतं काय माहीत. हे गाईज, गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असाल. स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. आणि सगळ्या आणि सगळ्यांना गाईज नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला गाईज, आता जस्ट उठलो मस्त की चांगले दिवस, आज लवकर उठलो नवीन दिवसाला. आणि आमचा दोन दिवस हे माझ्या बी लवकर उठला. हॅपी गुढीपाडवा बाबू, हॅपी गुढीपाडवा. चला पहिले पाणी बिणी पिऊ आणि मग डायरेक्ट इथनं निघूया.
दादा पाणी पित, पाणी पित दादा.
हा हा हा.
हम्म.
काय चल चहा पिते का? होतो का होतो का? लगेच करशील तू तर अरे
ते वाचून
हम्म हा ठीक आहे. स्कूटी चावी घेतली का? काय घालू मामा काय घालली? बुटा घालायला लागत होते. चप्पल घालशी का?
तो नाही का होय?
नाही ना, लय ढिला होता. तू चप्पल घालशी ना?
हम्म.
तू थांब, बुटा घालून घालून. चालेल तर.
या मग आता
थांबा काही मामा बनवत आपल्यासोबत, मामाला येऊन जा पहिले आणि मग निघूया आपण. आम्ही निघता निघता क- किती वाजतील आम्हालाच नाही माहीत, पण की बघा या फिरता फिरता या कुठं फिरता हे असं काय असं काय आज सगळ्या वाय वाय कुर्ता कुर्ता घातल्या, बिटर घातल्या, आम्ही पण कुर्ता घातल्या आणि चाललो डायरेक्ट शॉपमध्ये. येता येता चल चल लवकर चल, बघू नको, चल पटापट, टाइमपास नको करू.
चला.
जरा टाइमपास नका करू यार, किती टाइमपास करता यार तुम्ही. असा टाइमपास केला कसं काय होईल आपला ना बाबू? असा टाइमपास केला कसं काय होईल आपला?
आई
आहे नको याव
पाणी दिले का मग?
तो काय अरे पाणी काढून ठेवले. चल किती पाणी पिणार आज एक मिनिटात. अरे आल्या चार वाजता चप्पल पुसली.
सॅमसंगचा फोन घेतला का रे?
हा सॅमसंगचा फोन दुकानात आहे.
हा एक मिनिट थांब, लिपला बोलून दे पहिले. मग डब्बा पिब्बा सगळा घेता बरं का नाही? आता आपण तिकडे संध्याकाळच्या तिकडे बी जायचं. ये रंग काय
हो येस.
टाटा टाटा लय गोरा दिसते कालो का. चप्पल घातली, चप्पल घातल्या वेगळा दिसत काहीतरी वेगळं काहीतरी घ्यायला लागला. अशी भाषा आमच्या परफेक्ट हाय. लिफ्ट चला रे पटापट, लिफ्ट थांबून ठेवले. लिफ्ट जास्त थांबणार नाही, टाइमपास करू नका. टाइमपास केला तर असा अन्यथा अपमान होईल तुमचा. चला ना लिफ्ट बोल, लिफ्ट तर लिफ्ट बोललो तर टाइमपास करू.
चाळीस मिनिटं झोप झाली.
चाळीस मिनिटं पुऱ्या पण भरून झाल्या असत्या. चाळीस मिनिटं पुऱ्या भरवल्या होत्या. मी चाळीस मिनिटं अंग धुत होतो, पंधरा मिनिटं अंग धुतली, नंतर टॉयलेट बिलेटला गेलो आणि मग आलो. म्हणून चला शॉपमध्ये जाऊया आणि शॉपमध्ये गेल्या भेटूया. जस्ट मी तिसगावला पोहोचलो. काय म्हणतो जरासं आलो इथे गुडी बिडी लावतो. तिने गुडी बिडीचे डेकोरेशन एक नंबर करीत घेतले. बिचारीने आम्ही तयारी नाही केली तर गुडी बिडी लावले, एक नंबर कडक केलं भाई तिने. नाद आहे रे तुझं, कडक केले. आणि पप्पाची पण तब्येत बरी नाही, मम्मी तिकडे पुरणपोळी करतं, मस्त मम्मीला करून द्या काम, मम्मी करतं त्याचं काम. आता दीदी पण इथं आवडतं, मग दीदीला आवरून घेऊन द्या. आणि मग आता मी डायरेक्ट जातो तिकडे जरा पहिले फोटो बिटो मस्त काढेन, फोटो पहिले काढायला, फोटो जाणार नाही, पहिले फोटो बिटो काढून घेईन आणि मग पॅन्ट बिंट चेंज करीन, बुटा बिटा घालीन आणि सरळ दुकानात जा. आणि जास्त थांबणार नाही, खूप म्हणजे खूप टाईम झाले. येता येता घाम फुटले. अजून जर टाईम झाला बाराच्या नंतर अजून कडक ऊन होईल एकच वाजता, जरा कडक ऊन जायला लागेल परत परत घाम फुटल. त्यापेक्षा मस्त पहिले कपडे बिपडे चेंज करू आपण आणि मग निघूया इकडनं. पाया बिया पडलो गुढीच्या मस्तपैकी एक नंबर आता कडक काम झालं आपलं. पाया बिया पडून जरा घरी आपण जाऊया. आपण पार्सल घ्यायला आलतो, कपडे पार्सल बिर्सल घेऊया. पहिले कपडे बिपडे चेंज करतो, थांबा, पहिले पॅन्ट चेंज करतो आणि पॅन्ट चेंज करतो. दीदी ऐक ना, तुला मी काल व्हाईट पॅन्ट दिली ती बघ ना, रात्री बघ ना मी ठेवली कुठं. अरे बघ ना कपाटात ठेवायला दिली ती, दे ना ती पॅन्ट, मुझे पहनने की हो, मला घालायची पॅन्ट आहे ना म्हणून. आता मी परत संध्याकाळी घरी येणारच आहे. आता बघू प- फटाफट घरी येऊया आपण संध्याकाळी. पहिले मी कपडे बिपडे चेंज करतो आणि मग तुम्हाला भेटतो, कारण की संध्याकाळी वापस यायचं आहे, जरासं काम पण घरी आणि जरासं बाहेर पण फिरता आणि मग जायला लागेल.
मला पण सरप्राईज सरप्राईज
अरे तयारी बियारी नाही, सरप्राईज कसं सरप्राईज भरप्राईज काय सांगितलं नाही.
दीदीने मला सांगितलं होतं.
गुडी बिडी लावून झालं तू इथं काम बिम करत असेल, आधी बिधी पुसायला यायचा असा. आता उठले, आंघोळ बिंघोळ केले, केसा विसा धुवले, काय कॅमेरा बनवतात अरे काय काय तू कुठल्या गाजा बेजती नाही, तू कुठल्या कामासाठी आलती सांग.
आम्ही कॅमेरा बनवतो काय घरी पाहिजे तुला भेटायला आलेलो स्पेशली.
आई शपथ, घे शपथ, घे शपथ.
शपथ शपथ.
आई आहे का घरातली? हा, मग मला भेटायला आलती बाबा तू. मला वाटलं आईसाठी आलती काय, <laughs> मला असं वाटलं. चला काही आता आपण जाऊया, पहिले कपडे बिपडे चेंज करू आणि डायरेक्ट भेटू.
याशू याशू
काय आता आपण निघूया डायरेक्ट घरातून. दीदीचा फोटोशूट करायला मी रात संध्याकाळचे येईन, आपण तर दुपारचे करू फोटोशूट मस्त की आरामशी. आता सध्या आपण कामात आहे म्हणून आता फटाफट जाऊया आपण तिकडे. तिकडेचं काम बिम झाल्या मी तुम्हाला श्रीखंड आम्रखंड काय पाहिजे ते घेऊन येतो, फक्त पैसे द्या तुम्ही. मग तिकडे आपण घेऊन बिऊन येऊ आणि मग घरी आल्यावर भेटू संध्याकाळच्या. आणि संध्याकाळच्या बाहेर पण जायचं आहे. हां, संध्याकाळच्या बाहेर पण जायचं मग आहे काम आहे आपल्या, मग ते काम पण आहे, तो काम बिम करू आपण आणि मग येऊ.
कुठे चालले?
चला पहिला तर सामान बिमान घेऊया आणि जाऊया.
लेट.
हा गाईज, मी आलो तिकडे जाऊन, पण तिकडे गेले काय ब्लॉगर नाही, कारण की शॉपमध्ये खूप गर्दी होती. कालोख झाले आता, अख्खा कालोख झाले. गुढी पण आम्ही बाहेर आणून ठेवले, मस्त आतमध्ये आणून ठेवले, कारण की आम्हाला करत आहे फोटोशूट. तिचं नाही तिथं फोटोशूट करायचं आहे समजली होची. हॅलो, जल्दी जल्दी खाना बनाव फटाफट. काय बनवतं काय बनवतं?
म्हणून जेवण.
मला वाटलं काय बनवलं का स्पेशल बिर्याणी. बिर्याणी
उपास नाही का?
उपासाची बिर्याणी बनते मम्मी, तुम्हाला सगळं मग समजलं ना काय बनते तू फटाफट.
व जिरा राईस बनवला, वरण बनवले.
आता या श्रीखंड ठेवा आतमध्ये. श्रीखंड आणि या आणले आम्रखंड.
केलं ते
कुठले माझी पण गेले. अरे नाही, मी नाही बनवली ती, माझी पण गेले. दाखवतो का तुला पहिले आपण. दीदी कुठे?
दीदी
शॉप तिने तयारी नाही केली अजून. दीदीने तयारी नाही केली वाटतं आता, मग तिला परत टाइम लागेल तयारी करायला.
हो, ऑफकोर्स.
ऑफकोर्स तिला टाइम लागेल. मग त्याला आता दररोज मी चार्जिंगला लावतो फोन, कारण की दीदीला आल्यावर फोटोशूट करायला लागेल तिचा. मग मी पण मला फ्रेश बिश होतो आणि परत दीदीसोबत पण फोटो काढतो, कारण की आपण ऑलरेडी काढलेले आहेत, पण परत काढूया. मला काही मी फ्रेश तर नाही आलो, आका घामाघूम झालो. आणि या दोघी पण आता तयारी करून यांना कुठं जायचं होतं काय माहीत. आजचे फोटो काढायला आलेत. यांची गुढी पाडवा बिडी पाडवा समजेल आता.
तू सकाळपासून बाहेर होता.
यांना फटाफट फोटो द्यायला लागतील, कारण की यांना पण स्टेटस ठेवायला लागतील, म्हणून यांचे एक एक दोन दोन फोटो यांना देता मी माझा मी.
फर्स्ट गुढीपाडवा असेल नाईट वाला.
आणि मग तिथं आमचा फर्स्ट गुढीपाडवा असेल तो आम्ही नाईटला सेलिब्रेट करतो, कारण की पूर्ण दिवस मी बाहेर होतो त्याच्यामुळे. आणि आमचा जांग्या फांग्या जिमला होतं, जिमला जातो त्याच्या अंगण माझं जिम बाबा त्याची बॉडी किती
सेलिब्रेट नाही केला, फोटो काढले.
अरे दाखव ना, दाखव ना बॉडी.
बनल्या का तुम्ही. आता आता जिमला जाताना मोठा या आम्ही आता जात आम्ही दोन दोन दिवस जिम
आ
अरे चार दिवस नाही गेला तर माझा माझा मित्र दोन दिवस जिमला गेल्यावर.
लावले तर चार नाही चार हा टाकायला लागतो, पैसे दिले जिमचं. जावा आता कपडे कपडे चेंज करा, कारण की आम्हाला खूप म्हणजे खूप भूक लागली.
Thank you so much.
बाय बाय टाटा सी you. चार फोटो काढले, चाळीस रुपये पाठवून दे.
ए आकेल तुला
चार फोटो काढले, पाच फोटो काढले, पाच पन्नास रुपये.
बाबा, आकेल तुला बाय बोलतो डायरेक्ट.
चला फटाफट.
लय जेवण जेवण, भूक लागली, भूक लागली. तर बाबा शिवम गोडी बिडी, चला नीट आवरा सगळं आता. चला काय, पहिले मी आता कपडे बिपडे चेंज करतो, फ्रेश बिश होतो, चेहरा बिरा धुवतो, नाही तर नाही धुवत, पण पहिले भूक लागली मला, जेवण बिवण करेन मी आधी. पण त्याच्या आधी आपण जाऊया, फ्रेश होऊया आणि मग भेटूया. चला काय, ते सगळे फ्रेश झाले, मी पिक्चर विक्चर लावले आणि आता जेवायला असं ताट दिले सजून का कायच सांगू मी आता. लई जलने वाले को बहुत जले होंगे, कोई कोई देखते होंगे और जलते होंगे आपने पे. चला आता शुभम नाव शुभमची जल्ली आहे मला टाळ असं चार रंगी दिल्याबद्दल. तू जळून ये हो. काही नाही, काही नाही, असं काही नाही. चल जेव, चल जेव. अरे जेव बोललो तर जेव, जेव बोललो जेव. आवरा पदार्थ बनवता, पाच पाच सहा सहा पदार्थ बनवता, काय जेवता. चला काही आता पहिले जेवण करूया आपण आणि जेवण करून झालं भेटूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।